कल्याण महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या सत्तावीस गावांच्या विकासाबाबत संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेत भेटवणाऱ्या भेड़ समस्यांचा पाडा आयुक्तांसमोर वाचून दाखवला या बैठकीदरम्यान सत्तावीस गावातील रस्ते आणि गटांच्या दुरवस्थेचा मुद्दा पदाधिकाऱ्यांनी लावून धरला तर सत्तावीस गावातील वाढीव कराच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली गेल्या अनेक वर्षांपासून सत्तावीस गावे महानगरपालिकेत समाविष्ट असून देखील महानगरपालिकेकडून शासकीय शाळा आणि आरोग्य केंद्र ताब्यात घेण्यात आले नाही त्या लवकरात लवकर महापालिकेत समाविष्ट करण्याची मागणी देखील आयुक्तांना करण्यात आली विशेष म्हणजे सत्तावीस गावातील ग्रामपंचायत अस्थायी कर्मचाऱ्यांना स्थायी करण्याच्या मागणीवर देखील चर्चा करण्यात आली संत सोलाराम स्मारकासाठी अधिकारी आहेत वास्तविकारक नेमणूक त्याची उभारणी करण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांची भेट घेत आपल्या व्यथा मांडल्या आयुक्तांनी देखील या संपूर्ण बैठकीचे सकारात्मक दाखवत मागण्या लवकरच पूर्ण करणार असल्याचे आश्वासन दिले गावातील संघर्ष समितीच्या वतीनं आदरणीय आयुक्त साहेब यांची आज पहिल्यांदा भेट घेतली प्रथमतः त्यांना गुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं आणि विविध प्रश्न त्यांच्यासमोर मांडले गेले त्याच्यामध्ये सत्तावीस गावातील जे काही इंटरनल रस्ते आहेत ते रस्ते गटाने ते साठी त्यांनी या भागात सत्तावीस गावामध्ये दौरा करावा आणि वस्तू स्थिती त्यांनी बघून घ्यावी त्याचबरोबर जे चाळीस वर्षात प्रथमच शाळा आणि आरोग्य केंद्र हे अजूनही जिल्हा परिषद ताब्यात आहेत ते लवकरात लवकर कॉर्पोरेशन आपल्या ताब्यात घ्यावेत यासाठी त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग लावण्याचे सुद्धा आश्वासन दिलं चारशे नव्याण्णव कामगारांचा विषय आहे तो सुद्धा तिथे मानला गेला त्यांना ताबडतोब त्यांना परमनंट करण्याचे पत्र त्यांना देण्यात यावे आणि त्यांनी सुद्धा हे कबूल केलं तर हा विषय माझ्यापर्यंत आलेला आहे आणि या बाबतीमध्ये मी जातील लक्ष घालते आणि हा प्रश्न ताबडतोब आपण सोडवणार त्याच ठिकाणी आमचे संत सावधाराम महाराज स्मारक हा सुद्धा तिथे चर्चेला गेला आणि त्याच्या सुद्धा जे काही अधिकारी आहेत आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे आर्किटेक्ट नेमावं त्यासाठी सुद्धा त्यांनी कबुली केली आणि या बाबतीमध्ये त्यांनी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले असे अनेक विषय होते ट्रॅफिकचा विषय सुद्धा फार महत्वाचा कल्याण शिरोडला ट्रॅफिक होते त्या ट्रॅफिक साठी एम एमआरडीचे अधिकारी एम एस डीचे अधिकारी पोलीस आणि कॉर्पोरेशन हे आपल्या अध्यक्ष याविषयी लक्ष घालावं मिटिंग लावावी आणि ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो सोडावा आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी कबूल केलं की या बाबतीमध्ये आपण मिटिंग लावूया आणि घरपट्टीचा विषय जो टॅक्सचा तो टॅक्स मध्ये सुद्धा जे काही वाढ चाललेली आहे या बाबतीमध्ये सहकार्य करावं तर त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी स्वतःहून स्टडी केलेला आहे माझ्या या बाबतीमध्ये स्टडी चालू आहे आणि या बाबती आम्ही सहकारी आपणास करू हे सर्व प्रश्न त्यांनी समोर मांडल्यामुळे आम्हाला सुद्धा आज आनंद वाटला की प्रथमच त्यांनी चार्ज घेतल्यानंतर सत्तावीस गावांचा खूप मोठा स्टडी केलेला आहे अभ्यास केलेला आहे आणि हे प्रश्न निश्चितच सोडतील अशी आशा आम्हाला आहे